सन्तानयन्ति जलधिं जनिमृत्युजालं सम्भावयन्त्यविकृतं विकृतं विभग्नम्। यस्या विभूतय इहामितशक्तिपालाः नाश्रित्य तां वद कुतः शरणं व्रजामः।
जिच्या विभूतिमत्वाने जन्ममृत्यूने भरलेला हा संसार सतत चालू आहे आणि जिच्या अनंत शक्तींनी अविकारी वस्तूही विकृत होऊन भंगून जाते अशा अनेक शक्तींनी युक्त असलेल्या आणि अनेक घडामोडी घडवून आणणाऱ्या त्या देवीचा आश्रय जर आम्ही नाही घेतला, तर आम्हाला दुसरे कोणते आश्रयस्थान आहे बरे?